हा व्हिडिओ ज्यांच्यासाठी आहे, म्हणजे हा व्हिडिओ ज्या लेडीज घरी बसून ब्लाऊज शिवतात त्यांच्याकडं खूप ब्लाऊज सारे येतात, पण त्यांच्या बऱ्याच असं गिऱ्हाईक असते, म्हणजे 100रातून एक 5-6 गिऱ्हाईक असतात की त्यांचं ब्लाऊज फिटिंगला बसतच नाही. तर त्याचे कारणं काय असतात ते आपण शोधायला पाहिजे. आणि जर त्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला शोधता नाही आले तर तुम्हाला काय करायचं आहे, ब्लाऊजवरून तुम्हाला म्हणजे त्यांची फिटिंगची जर तुम्हाला आयडिया नाही आली, काय होतं बऱ्याचदा काय होतं की ती लेडीज प्रत्येक ठिकाणी जाऊन ब्लाऊज टाकते, पण ते ब्लाऊज त्या ब्लाऊजवरून टाकल्यामुळं तुमचं ब्लाऊज आहे तसंच येतं. कोणत्याही टेलरकडे जर टाकलं तरी ब्लाऊज तुम्हाला जसं आहे तसंच तुम्हाला ते टेलर शिवून देतो, त्याची आयडिया काहीही वापरत नाही. तुम्हाला त्याची आयडिया वापरण्यासाठी तुम्हाला बॉडीचं मेजरमेंट घ्यावं लागतं. बॉडीचं एकदा मेजरमेंट तुम्हाला कळलं की म्हणजे मेजरमेंट कसं आहे. बऱ्याचदा काय होतं, एखाद्याची छाती खूप मोठी असती, कंबर खूप छोटं असतं, यावेळेस आपल्याला काय प्रॉब्लेम येतात. किंवा एखाद्याचे हात खूप बारीक असतात आणि छाती एकदम मोठी असती, त्यावेळेससुद्धा प्रॉब्लेम येतो. तर तो प्रॉब्लेम काय येतो, कारण छाती मोठी असती आणि हात जरा बारीक असतात, त्यावेळेस आपल्याला मोंढा कमी कापावा लागतं. हे परफेक्ट त्याचं हे जे म्हणजे सोल्युशन आहे, त्यावेळेस आपण मोंढा कमी कापायचा असतो. म्हणजे बरोबर तुमचा मोंढा जर तुम्ही कमी कापला तर छातीमध्ये तुम्हाला छाती मोठी असल्यामुळं छाती म्हणजे छातीचं माप वाढतं, मोंढा कमी कापल्यामुळं मोंढा आणि छाती ही परफेक्ट येते, पण मोंढा तुम्हाला कमी कापावा लागतो. हे कारण असतं छाती मोठी असणं आणि हात छोटे असणं. यासाठी ही ट्रिक्स वापरायची असे आहे की तुम्हाला मोंढा कमी कापायचा आहे आणि आहे छाती जेवढी आहे तेवढीच कापायची. आणि तुम्हाला जर त्या ब्लाऊजच्या जुन्या ब्लाऊजच्या मापावरून तुम्हाला जर माप सापडत नसेल, म्हणजे आयडिया येत नसेल, तर तुम्ही काय करायचं, पहिली गोष्ट गिऱ्हाईकाचं अंगावरचं माप घ्यायचं, बॉडी मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते कसं घ्यायचं ते आता मी तुम्हाला दाखवते. एकदम परफेक्ट फॉर्म्युला आहे, अजिबात त्यामध्ये काहीही म्हणजे कमी जास्त कधीच होत नाही, कारण ब्लाऊजवरून तरी ब्लाऊज घातलेलं असतं ते लूज पडतं, मग आपण ज्यावेळेस मोजतो त्यावेळेस ते फाकल्या जातं. तर तसं न करता आपण बॉडीचं माप घ्यायचं आणि बॉडीचं माप घेतलं की तुम्हाला बरोबर तुमचं म्हणजे त्या ब्लाऊजचं त्या मेजरमेंट येऊन जातं. तुम्हाला मापाचं ब्लाऊज अजिबात हातात घ्यायचं नाही, फक्त बॉडीचं माप घेऊनच तुम्हाला ब्लाऊज शिवायचं आहे. आणि एखाद्या वेळेस फक्त काय होतं की छाती कमी थोडीशी कमी जास्त होती, ती पण मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. ती ट्रिक्स अशी आहे की गळा जर मोठा असेल, गळा जर ब्लाऊजचा मोठा असेल तर तुम्हाला अंगावर माप घेतल्यावर छातीमध्ये फक्त तुम्हाला 3 इंच वाढवायचं आहे. फक्त छातीमध्ये आपल्याला 3 इंच वाढून घ्यावं लागतं आणि एक्स्ट्रा मार्जिन आपण नेहमी 1 इंच, 1.25 इंच, 1.5 इंच ठेवतो, ती मार्जिन ॲड करावं लागते. आणि ब्लाऊज जर गळा जर छोटा असेल तर तुम्हाला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणजे मार्जिन सोडून 4 इंच ॲड करावं लागतं तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसतं. नाही तर अंगावर मापं घेताना तुम्ही आहे ते मापं जर टाकले तर अजिबात बसत नाही. तर ते मापं कसे घ्यायचे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि हा व्हिडिओ एकदम परफेक्ट होणार आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणाला याचा फायदा होणार आहे. कारण खूप लेडीज आहेत छान शिवतात, पण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांना त्या माहीत नसतात, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. एकदम परफेक्टली आपण मापं मी तुम्हाला घेऊन दाखवते. आता पाहू शकता, आता आपण कमरेचं माप घ्यायचं आणि कमरेचं ज्यावेळेस आपण माप घेतो त्यावेळेस आहे तेवढंच ठेवायचं आहे तुम्हाला, अजिबात त्याच्यात काही कमी जास्त करायचं नाही. थोडंसुद्धा एक अर्धा इंचसुद्धा कमी जास्त करू नका, आहे तेवढंच माप घ्यायचं आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुमची बॉडीचं माप घेता त्यावेळेस. आता हे मी कपड्यावरून मापं घेते त्याच्यामुळे फिट घ्यायचं थोडं. आता माझी कंबर आहे 34 इंच, कंबर परफेक्ट 34 आहे. आता आपण छाती मोजूया आणि छाती नेम पॉईंटवर मोजायची. बरेच जण इथं मोजतात, इथं अजिबात मोजू नका. समज मोजली तरी पण चालेल. कटोरीमध्ये ज्यावेळेस आपण कटोरी कट करतो त्यावेळेस कटोरीचा जो पप असतो त्याच्यामध्ये ॲड होऊन येतो, पण तसं न करता तुम्ही डायरेक्ट याच्यावर जरी मोजलं तरी पण तुमचं माप बरोबर येऊन जातं. आता माझी छाती आहे 39 इंच, छाती 39 इंच आहे आणि मला गळा ठेवायचा आहे 11 इंच. तर मी त्यावेळेस काय करणार आहे, 39 अधिक 3 इंच ॲड करणार आहे. किती? 3 इंच. 39 आणि 3 माझी 42 छाती झाली. किती? 42. मग 42चा चौथा करायचा तुम्हाला, 42चा चौथा करायचा आणि मग त्याच्या पुढचं तुम्हाला मार्जिन टाकायची. हे असे मापं परफेक्ट असे मापं जी आयडिया आहे ही अशी वापरून आपण ज्या गिऱ्हाईकाचे ब्लाऊज त्यांच्या ब्लाऊजवरून बसत नाही त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला वापरायचा आणि ब्लाऊज एकदम सुंदर बसतं, अजिबात कमी जास्त होत नाही. आणि जर गळा जर बंद असेल तर 4 इंच तुम्हाला ॲड करावं लागतं. किती? 4 इंच ॲड करावं लागतं. आणि हे झाले दोन मापं. आणि हाताच्या मापामध्ये हात जसे आहेत तसेच ठेवायचे आहेत, म्हणजे जेवढा दंडघेर येईल तेवढाच ठेवायचा. बरेच जण काय करतात, मोंढा मोजतात. कसा मोजतात मोंढा?
आता मी तर कधी असं मोजत नाही, कारण माझ्याकडं परफेक्ट असे 32, 34, 36, 38, 40 पर्यंतच्या मापाचं मोंढा किती लागतो हे मला परफेक्ट माहीत आहे, कारण 25 वर्ष मी हेच काम केलं रेडीमेड ब्लाऊज शिवण्याचं. तर आता हे पाहू शकता, हे मी असं इथं धरलेलं आहे. आता मी पाहते किती येतंय मोंढा. तर माझा मोंढा 40 म्हणजे 10 इंच आला. माझा 10 इंच नाही आहे, माझा आहे 18, म्हणजे पूर्ण मोजलं तर 18 म्हणजे 9 इंच मला तयार लागतो, पण असं मी मोजलं 10 इंच आला, तर हे गलत आहे. तुम्हाला म्हणजे 32, आता मी सांगूनच टाकते, 30 नंबरसाठी तुम्हाला 7 इंच मोंढा, डायरेक्ट 7 इंच म्हणजे पूर्ण 7 इंच. जेव्हा आपण ब्लाऊज मोजतो ना, मोंढा मोजतो असा करून असा नाही, पूर्ण ब्लाऊज धरून जे मोजतो तो 7 येतो. 32 नंबरच्या ब्लाऊजसाठी 7.5 येतो, 34 नंबरच्या 8 इंच येतो आणि 36 नंबरच्यासाठी 8.5 येतो, 38 नंबरसाठी 8.5 येतो आणि 38 40 नंबर 40 42 9 येतो, 40 45 9.5 येतो. हे तुम्ही मोंढे ठेवायचे, परफेक्ट तुमचं ब्लाऊज येऊन जातं. अतिशय छान अशी फिटिंग येते, म्हणजे कधीच त्या बाईला एवढी चांगली फिटिंग बसली नव्हती अशी फिटिंग येते तुम्ही जर अंगावर मापं घेतले तर. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट्स करा की हे ब्लाऊज शिवून तुम्ही अंगावर मापं घेऊन कसे ब्लाऊज शिवायचे हे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला शिवायचे आणि ब्लाऊज कसे आले ते नक्की मला शेअर करायचे आणि सांगायचे, कमेंट्स करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही सांगू शकता की अंगावर मापं घेतल्यावर ब्लाऊज कसं येतं आणि ब्लाऊजवर मापं घेतल्यावर ब्लाऊजचं कसं येतं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि एक पॉईंट राहिला तो म्हणजे कसा, तुमच्या जुन्या ब्लाऊजवरून तुम्ही उंची वगैरे घेऊ शकता. जुनी त्यांची उंची आहे ती तुम्ही म्हणजे ते उंचीचं तुम्हाला घ्यायचं आहे, मागचा गळा किती आहे त्या जुन्या मापावरून घ्यायचा आहे. पण छाती आणि कंबर तुम्ही जर घेतली म्हणजे प्रत्येक लेडीजची जरी घेतली तरी पण तुमचं ब्लाऊज असं खूप छान येऊन जातं. तर हा फॉर्म्युला खूप सोपा आणि साधा परफेक्ट आहे, त्यासाठी नक्की तुम्ही ही ट्रिक्स वापरा आणि ब्लाऊज जास्तीत जास्त शिवा. परफेक्ट ब्लाऊजसाठी ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा नक्की. Thank you, धन्यवाद.